नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत विविध प्रकारच्या प्रोग्रामसाठी या ठिकाणी प्रवेश सूचना जाहीर केली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत कोणकोणत्या विद्याशाखा आहेत आणि याची डिटेलमध्ये माहिती आपण एक मोठा असा व्हिडिओ तयार करणार आहोत. तत्पूर्वी बघा, इन शॉर्ट, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत मानवविद्या व समाजशास्त्र विद्याशाखा, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा, विज्ञान विद्याशाखा, आरोग्यविज्ञान विद्याशाखा, शिक्षणशास्त्र विद्याशाखा, संगणकशास्त्र विद्याशाखा, निरंतर शिक्षण विद्याशाखा आणि कृषी विज्ञान विद्याशाखा या विद्याशाखेमधील विविध सर्टि सर्टिफिकेटेशन कोर्स, डिप्लोमा कोर्स आणि ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्ससाठी ॲडमिशन हे घेतलं जातं. याची आपण ए टू झेड माहिती आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.